हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मुगाचा व ज्वारीच्या पिठाचा वापर करून बनवूया पौष्टिक थालीपीठे. ज्वारीचे पीठ आणि मुगाचा वापर करून आज आपण थालीपीठ बनवणार आहोत. प्रथम आपण हे मूग आणि लसूण हिरवी मिरची वाटण करून घेऊया. लसूण घेतलेला लसूण टाकत आहे, सहा सात पाकळ्या लसणाच्या. त्यानंतर ही पाव वाटी मी मूग घेतलेले रात्री भिजवून ठेवलेले आणि ते आता आपण बारीक करून घेऊया. पाणी न टाकताच बारीक करून घ्यायचे. एक वाटी ज्वारीचं पीठ. आपल्याला ज्या प्रमाणात थालीपीठ बनवायचे त्या प्रमाणामध्ये आपण पीठ घ्यायचंय. हे छोटी वाटी आहे तर ती पाऊण वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, साधारण दोन तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर धने पावडर, जिरे जिरे पावडर, हळद, लाल तिखट, मीठ आणि तीळ घेतलेले. ते सगळं साहित्य आपण असं एकत्र करून घेणार आहोत. हिंग, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा कांदा आहे, थोडीशी कांद्याची पात आहे आणि कोथिंबीर. अशा प्रकारे आता आपण हे सगळं साहित्य असं एकत्र करायचं. हे अख्खे मूग रात्रीच भिजत ठेवून आणि ते आता बारीक करून घेतले आणि त्याचा वापर करतोय आपण. अशा प्रकारे त्याचं वाटण करून घ्यायचं. एक चमचा तेल टाकून घेत आहे आणि आता आपण हे सगळं साहित्य असं एकत्र करायचं आहे. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि लागेल तसं त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. भिजवले होते त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ मळून घ्यायचंय. हे बघा, अशा प्रकारे आता आपलं हे पीठ असं छान मळून झालंय. तर आता आपण गॅसवर तवा ठेवूया. त्याला भिजवत ठेवण्याची पण गरज नसते. अशा पद्धतीने आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. गॅसवर तवा तापत ठेवूया. आपण कपडा अंथरायचा आहे, थोडंसं पाणी लावायचं आहे, थोडं तेल आणि पाणी अशा प्रकारे कपड्यावर लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ आपलं चिटकत नाही. आणि आता पीठ चांगलं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि आपल्याला हवे त्या आकारामध्ये आपण त्याचे थालीपीठ बनवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे थालीपीठ तयार झाले. असे त्याला हे करायचे, होल पाडायचे, म्हणजे त्यामधून जे तेल आहे तर ते सगळीकडे थालीपीठाला लागतं. आता तव्यावर आपण तेल टाकूया.
गॅस कमी करून ठेवायचा. तेल सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि हा कपडा त्यावर पालथा मारायचा. अशा प्रकारे कपडा धरून त्यावर टाकायचा. अल्लत काढून घ्यायचा. आपल्याला हवं तितकं पातळ आपण थालीपीठ बनवू शकतो. पद्धतीने झाल्यानंतर आपण उलटून द्यायचे. हे पौष्टिक थालीपीठ आपण आता पूर्णपणे बनवून घेऊया, व्यवस्थित उलटून देऊया. अशी थालीपीठ मधुमेही लोकांसाठी किंवा लहान मुलांसाठी पण पौष्टिक असे हे थालीपीठ असतात. ज्वारीचे आणि मुगाचे थालीपीठ खाण्यासाठी तयार. ज्वारीच्या पिठाचा व अख्ख्या मुगांचा वापर करून बनवा अशा प्रकारचे पौष्टिक थालीपीठ. अशा प्रकारचे थालीपीठ तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.